मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, दोन हजार चोवीसमध्ये कितव्या लोकसभेच्या निवडणुकासाठी मतदान होणार आहे? ए पंधराव्या लोकसभा, बी सोळाव्या लोकसभेसाठी, सी सतराव्या लोकसभेसाठी, डी अठराव्या लोकसभेसाठी. उत्तर आहे पर्याय डी अठराव्या लोकसभेसाठी. पुढचा प्रश्न, रणजी चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? A Vidarbha, B Karnataka, C Mumbai, D Tamil Nadu. उत्तर आहे सी मुंबई. पुढचा प्रश्न, रणजी चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस स्पर्धेचे उपविजेतेपद कोणी पटकावले आहे? A Vidarbha, B Mumbai, C Kerala, D Karnataka. उत्तर आहे ए विदर्भ यांनी पटकावले आहे. पुढचा प्रश्न, नद्यांसाठी आंतरराष्ट्रीय कृती दिन दोन हजार चोवीस ची थीम काय आहे? ए प्रवेगक बदल, बी नद्यांचे हक्क, सी जैवविविधतेसाठी नद्यांचे महत्त्व, डी सर्वांसाठी पाणी. उत्तर आहे पर्याय डी सर्वांसाठी पाणी ही थीम आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच भारत इटली मिलिटरी कोऑपरेशन ग्रुपची बारावी बैठक कोठे झाली? A New Delhi, B Bengaluru, C Mumbai, D Chennai. उत्तर आहे ए न्यू दिल्ली या ठिकाणी बैठक झालेली आहे. तुमच्यासाठी एक कोडं, एका आईचे दोन मुलगे, दोन्ही महान भिन्न निसर्ग, बहुबहुपेक्षा वेगळा, एक थंड दुसरा आग. काय असेल या कोड्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा आवड निर्माण होण्यासाठी तसेच पोलीस भरतीसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेअर करून पहा.